बाहेरच्या राज्यातून जे लोक मशीन बुक करतात त्यामध्ये त्यांना सर्व्हिस दिली जात नाही, त्यामध्ये माणूस पाठवला जात नाही. agrineer agro machinery company आपल्या शेतकऱ्यांना माणूस सुद्धा पाठवते. Free live demo, free home delivery, पन्नास टक्के सबसिडी आणि पाच अटॅचमेंट फ्री. या ऑफरचा नक्की फायदा घ्या. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या मदतीने आपण भात शेतीसाठी लागणारी चिखलणी करू शकतो. त्यासोबतच शेतातील सर्व कामे, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी यांसारखी सर्व कामे या मशीनच्या सहाय्याने करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या साथी असणारे आपलं मशीन पन्नास टक्के सबसिडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. दोन पडलर आणि एक रोटर असे आपल्या अटॅचमेंट तिन्ही मशीन आपण एक साथ सोडणार आहे. त्यामध्ये कशा प्रकारे चिखल करते त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अशा प्रकारे हे मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. याला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. यामध्ये किमतीच जर बघितलं तर पलीकडे हे जे मॉडेल आहे आपलं रेग्युलर रेट, त्याची किंमत आहे पंचेचाळीस हजार. यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सबसिडीमध्ये हे मशीन मिळणार आहे. फक्त पलीकडे बघू शकता की आपलं हे बाहुबली मॉडेल आहे, आठ एच पीचं बिग गिअरबॉक्स मॉडेल आहे, याची किंमत आहे पासष्ट हजार. याला सुद्धा पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपल्याला हे मशीन मिळणार आहे. सात एच पी मध्ये आपलं शॉक ऑब्झर्वर सिरीजचं मॉडेल आपण लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी, याची सुद्धा किंमत आहे पन्नास हजार. याला पन्नास टक्के सबसिडीमध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो भात शेतीसाठी लागणारी चिखलणी आणि त्यासोबतच बैलजोडीची सर्व कामे करणारा सर्वोत्तम power weeder, या पॉवर विडरची सिरीज घेऊन आले आपल्या agrineer agro machinery private limited Satara या कंपनीमध्ये. शेतकरी मित्रांनो, या मशीनला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. यामध्ये आपलं पंचेचाळीस हजार, पन्नास हजार आणि इकडे पासष्ट हजार अशी तीन मॉडेल आपण घेऊन आलो आहे. या तिन्ही मॉडेल आपल्याला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. शेतकरी मित्रांनो, भात शेतीसाठी लागणारी चिखलणी विशेष करून कोकणातील शेतकरी बांधवांसाठी हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की शॉक ऑब्झर्वर सिरीज आपण लॉन्च केली आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्यामध्ये डायरेक्ट जमिनीपासून जो कॉन्टॅक्ट येत होता तो आपल्या शेतकऱ्यांना त्यामध्ये त्रास होत होता, त्यासाठी आपण ही शॉक ऑब्झर्वर सिरीज लॉन्च केली आहे. हे नाही की मोनो सस्पेन्शन आहे, आपण याला डबल सस्पेन्शन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता या मशीनला आपण दोन्ही साईडला दोन शॉक ऑब्झर्वर सिरीज आपण लॉन्च केले आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, या मशीनला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. सबसिडीची काय पूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करणार आहे. यामध्ये आपले फक्त डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला द्यायचे आहेत. त्यामुळे आता पन्नास टक्के सबसिडीचा फायदा घेण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी agrineer कंपनीने धमाकेदार ऑफर आणलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या भात शेतीसाठी लागणाऱ्या चिखलणीचा डेमो देणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता याला पडलर अटॅचमेंट आपण जोडलेले आहे. इथं आहे तो आपला बत्तीस ब्लेडचा रोटर जोडलेला आहे. पलीकडे आपलं जे मशीन आहे जे की बाहुबली आठ H P petrol big gearbox मध्ये आपलं मशीन आहे, त्या मशीनला आपण सुद्धा पडलर जोडलेला आहे. दोन पडलर आणि एक रोटर असे आपल्या अटॅचमेंट तिन्ही मशीन आपण एक साथ सोडणार आहे. त्यामध्ये कशा प्रकारे चिखल करते त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन चिखलणी सोबतच शेतातील सर्व कामे करते. नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी तसेच सरी पाडणे, भर लावणे यांसारखी सर्व कामे जिथे आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे हा सहजपणे जातो आणि आपलं काम आहे ते करतो. यामध्ये तण काढण्याचं काम सुद्धा हे मशीन चांगल्या प्रकारे करते.
शेत लागवडीपासून ते कापणीपर्यंत एवढंच नाही तर कापलेलं जे पीक आहे ते घरी आणण्याचं काम सुद्धा हेच मशीन ट्रॉली अटॅचमेंटच्या मदतीने करते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं हे मशीन आहे. त्याला मिळणाऱ्या पन्नास टक्के सबसिडी, त्या सबसिडीचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, या मशीनला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. त्याच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. अशा प्रकारे हे मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. याला मिळणाऱ्या पन्नास टक्के सबसिडी. यामध्ये किमतीच जर बघितलं तर पलीकडे हे जे मॉडेल आहे आपलं रेग्युलर रेट, त्याची किंमत आहे पंचेचाळीस हजार. यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सबसिडीमध्ये हे मशीन मिळणार आहे फक्त बावीस हजार पाचशे मध्ये. पलीकडे बघू शकता की आपलं हे बाहुबली मॉडेल आहे, आठ एच पीचं बिग गिअरबॉक्स मॉडेल आहे. याची किंमत आहे पासष्ट हजार. याला सुद्धा पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपल्याला हे मशीन मिळणार आहे फक्त बत्तीस हजार पाचशे मध्ये. आणि इकडे बघू शकता सात एच पी मध्ये आपलं शॉक ऑब्झर्वर सिरीजचं मॉडेल आपण लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. याची सुद्धा किंमत आहे पन्नास हजार. याला पन्नास टक्के सबसिडीमध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे फक्त पंचवीस हजार मध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सबसिडीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, या मशीनची किंमत आहे पंचेचाळीस हजार, पासष्ट हजार आणि पन्नास हजार. यामध्ये पन्नास टक्के सबसिडी मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की सबसिडीची फक्त निम्मी रक्कम आम्ही भरायची का, तर तसं नाही. यामध्ये आपल्या मशीनची पूर्ण रक्कम आहे ती आपल्याला भरायची आहे आणि उर्वरित रक्कम आहे तरी आपला जो फॉर्म भरला जातो, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ओटीपी येतो. ओटीपी मध्ये तुमची सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करते. त्यानंतर आपल्याला शासनाअंतर्गत जी सबसिडी आहे ती आपल्या अकाउंटला, ज्यावेळी तुमच्या सबसिडीमध्ये नाव येतं त्यावेळी तुम्हाला जी उर्वरित रक्कम आहे ती आपल्या अकाउंटला येते. अशा प्रकारे सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करणार आहे. शेतकरी बांधवांना कोणत्याही लाईनला उभं राहायची गरज नाही किंवा कुठल्या नेट कॅफे जायची गरज नाही. कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी ही आपल्या शेतकऱ्यांसाठी काम करते. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी या सबसिडीचा फायदा घ्या आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्कीच संधी द्या. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपला चिखलणीचा लाईव्ह डेमो, चिखलणीमध्ये आपलं मशीन कसं चालतंय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक आपण घेऊया. शेतकरी मित्रांनो, भात शेतीसाठी लागणाऱ्या चिखलणीसाठी आपला ॲग्रीनीरचा power weeder किती पॉवरफुल आहे, कशा प्रकारे काम करतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. आपल्या तीनही मशीन तुम्ही बघू शकता की आपलं seven H P premium, seven H P regular, आठ H P Baahubali model, big gear box अशी तीनही मॉडेल आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स कशा प्रकारे काम करतात चिखलणीमध्ये. यामध्ये या मशीनला मिळते पन्नास टक्के सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या मदतीने आपण भात शेतीसाठी लागणारी चिखलणी करू शकतो. त्यासोबतच शेतातील सर्व कामे, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी यांसारखी सर्व कामे या मशीनच्या सहाय्याने करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या साथी असणारे आपलं मशीन पन्नास टक्के सबसिडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये या सबसिडीचा फायदा घ्या, आपलं मशीन आज बुक करा. बाहेरच्या राज्यातून जे लोक मशीन बुक करतात त्यामध्ये त्यांना सर्व्हिस दिली जात नाही, त्यामध्ये माणूस पाठवला जात नाही. agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकऱ्यांना माणूस सुद्धा पाठवते. Free live demo, free home delivery, पन्नास टक्के सबसिडी आणि पाच अटॅचमेंट फ्री. या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. कारण शेतकऱ्यांनो, ही agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer ॲग्रो मशिनरी.
या ऑफरचा नक्की फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकतो. विशेष करून आपले कोकणातील शेतकरी बांधव, त्यांना चिखलणीसाठी फार त्रास होत होता. तो त्रास कमी करण्यासाठी आपल्या कंपनीने पॉवरफुल मशीन लॉन्च केलेला आहे. तुम्ही बघू शकता चिखलणी कशा प्रकारे चालते. रेग्युलर मॉडेल आहे सात एच पीचं रेग्युलर मॉडेल. इकडे बघू शकता आठ एच पी बाहुबली, सात एच पीचं प्रीमियम शॉकअब्झर सिरीज. बाहेरच्या कंपन्या तुम्हाला एकच सस्पेन्शन देतात, आपली कंपनी आपल्याला डबल सस्पेन्शन देते. राईट साईडला एक, लेफ्ट साईडला एक. डबल सस्पेन्शन मध्ये आपल्या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, हे विजन लक्षात घेऊन आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे मशीन लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं हा चिखलणीचा डेमो, कसं वाटलं हे आपलं मशीन? शेतकरी मित्रांनो, हा power weeder खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला हा लाईव्ह डेमो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला हा चिखलणीचा डेमो? अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, power weeder खरेदी करण्यासाठी आम्हाला स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा. अशा प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.